हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनेलवरती. तर खूप दिवस झाले, मला वाटतं लास्टचा व्हिडिओ बारा अकरा बारा दिवस झाले असतील आला नाही ते. तर सॉरी, मला जरा बरं नव्हतं, कारण सगळीकडे सर्दी, ताप, खोकला याचं जे हे चालू झालं आहे सीझन, तर त्याच्यामुळे मला जरा बरं नव्हतं, तर व्हिडिओ बनवायला जमला नाही. आणि बरं नसेल तर दोन दिवस जर बेड पकडला तर पुढचे चार दिवस घरात म्हणजे घर विस्कटलेलं असतं, ते आवरायला चार दिवस लागतात. तर असो, <laughs> तर आज एका ताईने कमेंट केलेली, ताई खूप वाट बघतायत माझ्या व्हिडिओची, तर thank you ताई, खरंच खूप छान वाटलं तुमची कमेंट वाचून की ताई व्हिडिओ टाका, मी तुमच्या व्हिडिओची खूप वाट बघते इथे. तर thank you ताई. जेवढं माझ्याकडून होईल तेवढं रेग्युलरली व्हिडिओ येतील. व्हिडिओ आला नाही कारण काय ना, मला बरं पण नव्हतं आणि त्याच्यामध्ये मुलांची पण टेस्ट वगैरे चालू होती, थोडंसं बरं वाटायला लागलं तर व्हिडिओ बनवणं इतपत बरं नव्हतं आणि घर पूर्ण विस्कटलेलं होतं, <laughs> म्हणून मग व्हिडिओला व्हिडिओ टाकायला थोडा वेळ झाला. तर असो, चला बघूया. माझी जी आजची देवपूजा आहे तर ती झालेली आहे आणि माझ्या देवांची मांडणीचा व्हिडिओ मी टाकणार होते, हे मी तुम्हाला कमेंट करून सांगित हे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी माझ्या देवघराच्या मांडणीचा व्हिडिओ टाकेल. याच्यामध्ये मला काही बदल करायचे असतील तर ते तुम्ही मला सांगा, म्हणजे मी त्याच्यामध्ये बदल करेल. उशीर न करता बकबक बकबक बंद करून <laughs> पहिले व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, असं माझं देवघर आहे. याच्या अगोदरसुद्धा मी तुम्हाला दाखवलं आहे की माझं देवघर हे कसं आहे ते. आणि जो स्वामींचा फोटो आहे तर तो मी असा इथे वरती देवघरांच्या वरती लावला आहे. तो हॉलमध्ये होता, पण काय झालं ना की तिथे दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली, तर अगरबत्तीची जी उदी आहे तर ती खाली पडायची आणि त्याच्यानंतर ती पायाखाली यायची आणि काही तर हवेने उडून इकडे तिकडे पसरायची, म्हणजे त्याच्यावर पायच पडायचे. म्हणून मग मी तो फोटो तिथून काढून इकडे लावला आहे, म्हणजे इथल्या इथे होऊन जाईल म्हणून. तर माझं जे देवघर आहे तर ते ईशान्य कोपऱ्यामध्ये आहे. दोन टू बी एच के माझा फ्लॅट आहे आणि त्याच्यामध्ये समोरची जी बेडरूम आहे तर ती मी देवघरासाठीच ठेवली आहे. आणि माझ्याकडे फुलं नसेल तर माझ्या बाहेर जी आहे मी गार्डनचा व्हिडिओ टाकलेला तर तो तुम्ही जाऊन बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर तिथून मी ही फुले घेतली आहे आणि बऱ्यापैकी तिथलीच फुले असतात. मी काही सणवार असेल तर तेव्हाच मी बाहेरून फुलं वगैरे आणते, नाहीतर बाहेरचीच असतात. तर चला बघूया. तर सगळ्यात वरती जे आहे तर ते स्वामींचा फोटो लावला आहे आणि त्यांच्या पाठीमागे जे आहे तर तो मोरपीस मी लावला आहे. जे आहे तर हे मी असे मोरपीस लावले, हे बघा अशा याच्यामध्ये ठेवलेत. त्याच्यानंतर देवघराच्या वरती जे आहे तर हे पिरॅमिड आहे जे मला मी केंद्रामधून घेतलेलं, म्हणजे मला मिळालेलं होतं ते, तर हे आहे. त्याच्यानंतर देवघराला जे आहे तर ते असं मी तोरण लावलं आहे. हे जे फुलं असतात तर याचे मी याची माळ मी विकत आणलेली आणि त्याच्यामधून जे आहे तर ते मी वेगळे एक एक फुलं असं वेगळं केलं आणि त्याच्यानंतर असं छान तोरण बनवलं. तर याला खाली जे आहे ही लेस माझ्याकडे होती आणि ही पॉमपॉमची जी लेस आहे ही पण होती आणि ही पण होती. तर मी हे असं त्याला छान लटकन लावले, एक इथे लावले आणि हे बघा एक एक ओवून एक एक काढून मी परत ओवली ती अशी छानपैकी बघा. आणि इथे सुद्धा अशी लावली. तर हे कसं मी तुम्हाला दाखवते, इथे जे आहे तर ते दोन रेड कलरची पॉमपॉम आहे तर एक येलो, इथे दोन येलो आहे तर एक रेड, म्हणजे ते दिसायला असं छान दिसतं. एकाच कलरची असती तर ती छान वाटली नसती. आणि हे बघा हे पूर्ण तशीच आहेत अशी छान. आणि इथून परत अशी खाली घेतली आहे. रक्षाबंधनला मी जे आमच्याकडे जे आहे तर ते देवघराला सुद्धा एक राखी बांधतात, तर इथेही बांधून घेतली आहे. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे बघा इथेही हे असंच आहे. त्याच्यानंतर इथे जो आहे तर तो मी जे फोटो फ्रेम होती माझ्याकडे तर त्याच्यामधून असं फोटो फ्रेम लागत नव्हती तिथे, म्हणून मग मी काय केलं तो फोटो आतला जो पेपर असतो तो काढून घेतला आणि ते टेपनी चिटकवून घेतला, ट्रान्सपरंट टेपनी. तुम्हाला दिसत असेल इथे असं खाली, हे बघा इथे, तर असा चिटकवून घेतला. त्याच्यानंतर आपल्या डाव्या बाजूला आणि देवांच्या उजव्या बाजूला हे कुलदेवतेचा कळस जो आहे तर तो ठेवला आहे, हे बघा. आणि त्याच्या खाली ज्या एक डिश ठेवली, डिशमध्ये तांदूळ ठेवले आसन म्हणून आणि त्याच्यावरती कळस ठेवला आहे. त्याच्यानंतर आमची कुलदेवी तुळजाभवानी तर ते ठेव तर इथे तुळजाभवानी आहे. त्याच्यानंतर स्वामी, तर स्वामी सगळ्यात पहिल्या पायरीवर असायला हवे, तर पायऱ्या तीनच होते, म्हणून मग मी काय केलं हे वेगळं आसन एक घेऊन आले आणि त्याच्यावरती मी स्वामींची मूर्ती ठेवली, हे बघा अशी. त्याच्यानंतर आमचं जे कुलदैवत आहे तर ते आहे खंडोबा जेजुरीचं, तर त्यांची मूर्ती इथे ठेवली. इथे हळदी कुंकवाचं खाली ठेवलं तर मुलं सगळं विस्कटवून टाकतात, मुलं म्हणजे सार्थकच जास्त तर विस्कटवतो, म्हणून मी इथे वरती ठेवलं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पा आपल्या उजव्या साईडला आणि देवांच्या डाव्या साईडला गणपती बाप्पाची मूर्ती येते. नंतर इथे येते ते बाळकृष्णांची मूर्ती. इथे जे आहे तर ते आहे अन्नपूर्णा देवीची मूर्ती, तांदळामध्ये ठेवली मी. आणि हे जे आहे तर हे मला जे सोनाराकडे आपण सोनं वगैरे घेत होतं ते दिवाळीला मी घेतलेलं, तर तिथे मला मिळालं. हे बघा, हे असं तर ते असं राहत नाही. आणि याला जे आहे ना तर असं काय असं ठेवू नये म्हणून मग त्याला पण असं तांदूळामध्येच ठेवते. त्याच्यानंतर महादेवाची पिंड आहे. नंतर जे आहे तर हे गाय वासरू आहे. आमची सेवा करावी, रोज गाईला नैवेद्य वगैरे द्यावा, गुळपोळी द्यावी म्हणून, पण आता कुठेच नाही, म्हणजे गावीसुद्धा नाहीच आहे. म्हणून मग मी अशी ही जी गाय वासरू घेऊन आले, म्हणजे देवघरात ठेवले. त्याच्यानंतर इथे विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, घंटी आहे. त्याच्यानंतर हे जे आहे श्रीयंत्र आहे, तर श्रीयंत्रावरती ही कमळगठ्ठ्यांची माळ मी ठेवली आहे. त्याच्यानंतर आहे शंख. शंखाच्या नंतर इथे जे खाली दिसते तर हे कवड्या आहे, सात कवड्या ह्या मी दिवाळीच्या पूजेमध्ये पूजलेल्या, तर ह्या कवड्या आहेत त्यासुद्धा मी तांदूळामध्ये ठेवल्या आहे. त्याच्यानंतर गजलक्ष्मी हेही दिवाळीच्या पूजेलाच मी आणलेलं, तर ही आणि ही असे दोन गजलक्ष्मी घेऊन आलेली, तर ह्या दोन गजलक्ष्मी आहे. त्याच्यानंतर इथे जे आहे तर इथे आहे कासव, तर कासवाच्या पाठीवरती जे आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा असे आकडे आहे, त्याच्यामुळे ते मी तांदळामध्ये ठेवले. जे प्लेन असेल तर त्याला आपण पाण्यामध्ये ठेवू शकतो. तर असं. आणि आत्ताच पूजा झाली आहे म्हणून खडे साखरेचा नैवेद्य स्वामींना आवडतो म्हणून. जी वारानुसारची रांगोळी आहे तर ती मी अशी इथे काढते, हे बघा अशी. आणि माझी जी रोजची पूजा आहे तर ती अशीच असते. आणि मूर्त्या मा मी मोठ्या नाही घेतल्या आहे, कारण जे आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्त्या असतात तर त्या मोठ्या नसाव्या, त्या आपल्या अंगठ्याच्या बोटा एवढ्याच असाव्या. तर म्हणून मग मी छोट्या छोट्याच मूर्त्या घेतल्या आहे. याच्यामध्ये अजून मी काय घ्यायला हवं किंवा काय कुठे ठेवायला हवं, कुठलं काही चुकलं आहे का, तर ते मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्याच्यामध्ये बदल करेल. हा तर हे बघा असं माझं जे देवघर आहे तर ते ईशान्य कोपऱ्यामध्ये आहे, जे मी तुम्हाला पहिलं सांगितलं तसंच.
तर जी माझ्या देवघराची मांडणी होती तर ती मी तुमच्यासोबत शेअर केली. तर अशी छान मी मांडणी करून घेतली आहे. तोरण आहे हे जर छान दिसत असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडलं आहे की नाही ते. तर ते मी घरीच बनवलं आहे, तर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशी माझी जी देवघराची मांडणी आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि माझ्याकडे टाक नाही आहे, कारण आमचे टाक गावी असतात, म्हणजे इकडे आम्ही आणत नाही, ते गावीच असतात. मी फक्त मूर्त्या घेतल्या आहे. तर अशा ह्याच्यामध्ये हे बघा छान मूर्त्याही जास्त मोठ्या नाही आहे, अंगठ्याच्या बोट्या एव बोटा एवढ्याच मूर्त्या मी आणल्या आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye. Thanks thanks for watching आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.